आपण पाहत आहोत Bahujan Awaj News channel. Maharashtra राज्य विनाअनुदान शाळा कृती समिती कोल्हापूर येथे शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर वाढीव टप्प्याच्या आदेशासाठी शिक्षकांचे मुंडन आंदोलन. शासनाने तात्काळ आदेश काढावा, अन्यथा आम्हाला विचार करावा लागेल. घोषणा केल्याप्रमाणे आदेश काढा. महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीचे कोल्हापूर येथे शिक्षण उपसंचालक येथे धरणे आंदोलन सुरू असून तिसऱ्या दिवशी मुंडन आंदोलन करण्यात आले. यामध्ये 13 शिक्षकांनी मुंडन करून शासनाचा निषेध नोंदवला आणि किती आंदोलने करायची आमचा टाहो शासनास कळत नाही का? माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी स्वतः अनुदानाबाबत अनेक वेळा सांगितले असताना तसेच शिक्षणमंत्री महोदयांनीही सभागृहात घोषणा करून अद्यापही आदेश निघाला नाही. प्रचलित नियमानुसार पुढील वाढीव टप्प्याचा आदेश काढावा यासाठी कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यात आंदोलने सुरू आहेत. जोपर्यंत वाढीव टप्प्याचा आदेश निघणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. शासनाने आमचा अंत पाहू नये. अनेक वर्ष सेवा करूनही शासन जर विचार करीत नसेल तर भविष्यात आम्हाला विचार करावा लागेल, याचा विचार शासनाने करावा. कारण मुख्यमंत्री यांच्या शब्दाला काही किंमत आहे का नाही? लाडकी बहीण याची घोषणा झाल्यास लगेच GR निघाला, मग सभागृहात घोषणा होऊनही आजपर्यंत आदेश न निघण्याचे कारण काय? आज फक्त मुंडन करून निषेध नोंदवला. राज्यात शिक्षकांच्या मनात शासनाविषयी असंतोष निर्माण झाला आहे, याचा विचार शासनाने करावा. खंडेराव जगदाळे, राजेंद्र भोरे, जनार्दन दिंडे, मुकुंद चव्हाण, शिवाजी कुरणे, उत्तम जाधव, जालेंद्र कांबळे, निखिलेश माने, शंकर पाटील, भानुदास गाडे, धम्मानंद कांबळे, विश्वास कांबळे, अंकुश नेमाने या एकूण 13 शिक्षकांनी मुंडन केले.